Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
नमस्कार. New vision English medium school Ambed आणि या शाळेमध्ये आज होणारा आणि आता नुकताच पार पडलेला शपथविधी या कार्यक्रमाला खऱ्या अर्थाने मी आज उपस्थित राहिलो. या कार्यक्रमाला उपस्थित असणारे नवनिर्मिती फाउंडेशन उक्षी याचे अध्यक्ष आणि माझे मित्र रमजानभाई गोलंदाज, या संस्थेचे संचालक लिंगायत साहेब, संचालक सलीम सय्यद, जमरुद भाई अलजी, ओंकार वारेकर, नसरीनजी बोट, उपसरपंच कुरधुंडा तैमूर भाई अलजी, उपाध्यक्ष व्यवस्थापन कमिटीचे रईस अलजी, मुख्याध्यापक नाझिमा बांगी, हारून आंबेडकर, उपस्थित सर्व सन्माननीय नागरिक, पालकवर्ग आणि खऱ्या अर्थाने ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे ती बालमित्र मैत्रिणींनो आणि विद्यार्थी मित्र, आज मी इथं आलो आणि मला अपेक्षितही नव्हतं की माझा वाढदिवस आहे आणि तो सगळं वातावरण बघून मी खऱ्या अर्थानं आज भारावून गेलो. खरं तर माझा वाढदिवस सतरा तारखेला होता आणि रमजानभाईंनी सांगितलं आणि त्यानंतर दुपारी त्यांनी मला शुभेच्छा दिल्या आणि संध्याकाळी मला मेसेज केला. यापूर्वी पण त्यांनी बऱ्याच वेळा मला शाळेमध्ये या म्हणून सांगितलं की पण कामाच्या ओघात माझ्याकडनं यायचं राहून गेलं. मी येतो म्हणून सांगितलं होतं पण तारीख निश्चित होत नव्हती. आणि त्यांनी मेसेज केल्यानंतर त्यांनी फक्त मी खालचं एकच वाक्य वाचले की केक कापूया. मला वाटलं की शाळेचा वर्धापन दिन आहे आणि त्याचा केक कापायचा आहे. आणि मी म्हटलं अगोदरच मी तारखा दोन चार पुढे ढकललेली आहे आणि त्यात रमजानभाई सारखे माझ्या रुसतात, त्यामुळे मी लगेच येस म्हटलं, मी वरचं वाचलंच नाही. काय म्हणजे माझा वाढदिवस आहे म्हटलं तर मी आलोच नसतो आज, कारण एवढा मोठ्या पद्धतीने वाढदिवस साजरा करण्याची मला सवय नाही. पण मी आज खऱ्या अर्थानं भारावून गेलो आणि खूप चांगल्या पद्धतीनं आपण हे कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल मी पहिला मनापासून आपलं आभार व्यक्त करतो, आपल्या सर्वांना धन्यवाद देतो.
या शाळेच्या की मुलांना समाजात वावरण्यासाठी ज्या ज्या भूमिका पार पाडाव्या लागतात त्या भूमिका पार पाडण्यासाठी जी प्रक्रिया त्याला तयार करते त्याला समाजशास्त्रात समाजीकरण किंवा सोशलायझेशन म्हणतात. आणि ह्या मुलांचं सोशलायझेशन करण्यात सगळ्यात महत्त्वाची जी जबाबदारी असते ती म्हणजे कुटुंबाची. त्या कुटुंबामध्ये मूल खऱ्या अर्थानं तयार होत असतं. त्यानंतर शेजारी पाजारी ज्यामध्ये त्यांना शिकवत असतात की बरोबर काय, चांगलं काय, वाईट काय. आणि त्यानंतर सगळ्यात मोठं योगदान जे कोणाचं असतं ते म्हणजे शाळेचं असतं. त्या शाळेमध्ये कळतं की योग्य गोष्ट कोणती आहे, अयोग्य गोष्ट कोणती आहे, त्याचबरोबर समाजाच्या भूमिका कशा वटवायच्या, नेतृत्व कसं पुढं यायचं, हे सगळं जे आहे ते या सोशलायझेशन या प्रक्रियेत येतं. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो रोल असतो तर तो आपल्या शाळेचा असतो. आणि त्याच पद्धतीनं आज या शाळेची वेगवेगळ्या ज्या प्रतिनिधी निवडले, मग ते सांस्कृतिक असतील, क्रीडा असतील, त्यांचा जनरल रिप्रेझेंटेटिव्ह असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारामध्ये करून मुलांचे त्या क्रीडामध्ये उपक्रम राबवणे, सांस्कृतिकमध्ये उपक्रम राबवणे, अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उपक्रम राबवण्यासाठी तुम्ही एक प्रतिनिधी निवडलेला आहे. आणि प्रतिनिधीला देखील जाणीव झालेली आहे की आपले जे उरलेली जी ब्याऐंशी मुलं आहेत तर त्यांच्यासाठी आपल्याला या पद्धतीचे उपक्रम आपल्याला घ्यायचे आहेत. आणि या पद्धतीनं आपण सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीने जबाबदारी आपल्या पार पाडाव्यात यासाठी मी आपल्याला शुभेच्छा देतो. या शाळेच्या काही अडचणी आहेत तर त्या अडचणी देखील सोडवण्यासाठी मी या उपविभागाचा उपविभागीय अधिकारी म्हणून आपल्याला ज्या जी सहकार्य असेल ते मी सहकार्य निश्चितपणाने करेल. सध्याचं युग जे आहे ते स्पर्धेचं युग आहे. सध्याचं युग जे आहे ते स्पर्धेचं युग आहे आणि या स्पर्धेत आपल्याला टिकण्यासाठी आपल्याला काही कौशल्य देखील आत्मसात करावे लागतात. ही मुळातच इंग्लिश मीडियम आहे, त्यामुळं जगाची जी भाषा आहे ती तुम्हाला प्राप्त होणारच आहे. पण त्याचबरोबर आपल्याला तुम्ही कुठल्याही क्षेत्रात गेलात तुम्ही कुठल्याही क्षेत्रात गेलात तर तीन गोष्टी आपल्याकडे असणे अत्यंत आवश्यक आहे. त्यातली पहिली म्हणजे ज्ञान, ज्याला इंग्लिशमध्ये आपण नॉलेज असं म्हणतो. तुम्ही कुठल्याही क्षेत्रात जावा, म्हणजे एखाद्याला शिक्षक व्हायचं आहे तर त्याला ते शिकवण्याचं ज्ञान पाहिजे. दुसरं आहे स्किल, कौशल्य. आता एखाद्याला मेकॅनिक व्हायचं आहे तर नुसतंच गाडीचं माहिती असून चालणार आहे का? त्याला ते दुरुस्त करण्याचं कौशल्य देखील असावं लागतं. किंवा एखाद्याला टीचर व्हायचं आहे, त्यांनी बी एड केलं, डी एड केलं, पण विद्यार्थ्यांना हाताळण्याचं कौशल्यच नसेल तर त्या ज्ञानाचा उपयोगच काय नाही. आणि या ज्ञान आणि कौशल्याबरोबर तिसरी गोष्ट जी सगळ्यात महत्त्वाची असते ती म्हणजे दृष्टिकोन, ॲटिट्यूड.
कारण ज्ञान आणि कौशल्य आहे, पण आपल्याकडे ते वापरायचं कसं याचा दृष्टिकोनच जर नसेल तर ह्या दोन्ही गोष्टी आपल्या काही कामाच्या राहत नाही. त्यामुळे कुठल्याही क्षेत्रात आपल्याला यशस्वी व्हायचे असेल तर ज्ञान, कौशल्य आणि दृष्टिकोन या तीन गोष्टी आपल्याला असणे आवश्यक आहे. आपल्याला मी म्हटलं स्पर्धेचं युग आहे, या स्पर्धेच्या युगात टिकण्यासाठी आपल्याला अनेक रोजगाराच्या संधी आहेत, नोकरीच्या संधी आहेत, M P S C, U P S C सारख्या अनेक चांगल्या परीक्षा आहेत. आणि या इयत्तेपासूनच म्हणजे म्हणजे तुम्ही घेतच असाल, पण स्पर्धा परीक्षेची देखील ज्या वेगवेगळ्या परीक्षा असतात त्या परीक्षा किंवा शाळेमध्ये आपण प्रज्ञाशोध परीक्षा, गुणवत्ता शोध परीक्षा अशा परीक्षा जर आपण घेतल्या तर चांगल्या पद्धतीने मुलांना त्या स्पर्धेची जाणीव होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, काही वेळा अपयश येतं, ती अपयश पचवायची देखील ताकद येते. नाहीतर काय होतं, आपण प्रत्येक वेळी मुलांना अठ्ठ्याण्णव टक्के मार्क आहेत, नव्याण्णव टक्के मार्क आहेत, शंभर टक्के मार्क आहेत, मग अशा वेळी मुलगाला फक्त त्या मार्कावरच तो पुढे जात असतो. आणि एखाद्या वेळी कुठल्या तरी टप्प्यावर आयुष्याच्या अपयश आलं तर ते पचवता येणं पण कठीण होऊन जातं. तर अशा वेळी त्या परीक्षेच्या स्पर्धा परीक्षा असतील, काही वेळा मार्क कमी पडतात, काही वेळा जास्त पडतात, काही वेळा अपयश येतं, तर ही पचवण्याची देखील ताकद मुलांच्यात तर हे येतं. त्याचबरोबर खेळाडी वृत्ती जी आहे ती देखील आपल्याला यामध्ये येते. पुढे जाण्याचं स्वतःला तटस्थपणे बघता यायला पाहिजे, त्या पण गोष्टी यामध्ये येतात. मुलांच्या जी आपण शाळेमध्ये शिकतो तर या शाळेमध्ये शिकत असताना काही गुण आपल्याकडे आत्मसात करणे आवश्यक आहे. त्यामध्ये आपल्याला उभारणी कुठल्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपण केलेली. मी आज या कार्यक्रमाचा प्रथम पाहुणा म्हणून आलो, तर आपल्याला वाटत असेल की मी कुठेतरी इंग्लिश मीडियममधून शिकून इथपर्यंत पोहोचलेलो आहे. माझं गाव आहे कोल्हापूर आणि माझं पहिली ते सातवीपर्यंत सगळं शिक्षण कोल्हापूर महानगरपालिकेच्या शाळेमध्ये झालेलं आहे. आठवी ते बारावीपर्यंत माझं शिक्षण जे आहे हे जिल्हा परिषदेच्या शाळा आणि ज्युनियर कॉलेजमध्ये झालेलं आहे. आणि सिनियर कॉलेज जे आहे ते राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी जी प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग ही जी स्थापना केलेली आहे त्या बोर्डिंग हाऊसच्या न्यू कॉलेजमध्ये माझं सिनियरचं सिनियर कॉलेजचं शिक्षण झालेलं आहे. आणि तुम्ही ज्यावेळी जमरुदभाई सांगत होता की याचे वर्ग वेगळे होते, वेगवेगळे वर्ग भरत होते किंवा अगदी लहान खोलीमध्ये प्रायव्हेट भाड्याच्या खोलीमध्ये ही शाळा सुरू झाली, तर मलाही माझी शाळा आठवली की मी महानगरपालिकेच्या शाळेत होतो आणि त्यावेळी सर्व मुलं ही महानगरपालिकेच्या शाळेत शिकली. त्यामुळं आम्हाला पहिली दुसरीचे वर्ग वेगळीकडे, तिसरी चौथीचे वर्ग वेगळीचे, पाचवीचा वर्ग वेगळा, सहावी सातवीचा वर्ग वेगळा, अशा वेगवेगळ्या ठिकाणी त्यावेळी शाळा भरत होती. आज शाळेच्या इमारती भरभक्कम आहेत, पण विद्यार्थी पटसंख्या कमी आहे. त्यावेळी शाळेच्या खोल्या वेगवेगळ्या होत्या, पण पटसंख्या खूप मोठ्या प्रमाणात होती. त्यामुळं आपल्याला सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्राची असेल किंवा देशाची जी काही सर्वांगीण प्रगती होते, या प्रगतीमध्ये किंवा समाज परिवर्तन होतं, या समाज परिवर्तनाचं साधन म्हणून आपण शिक्षणाकडे बघतो. आणि या कोकणामध्ये ज्या शैक्षणिक संस्था आहेत, या बहुतांशी शैक्षणिक संस्था या अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये उभा राहिलेल्या आहेत की लोकांना, त्या पंचक्रोशीतल्या लोकांना वाटतं की इथली मुलं शिकली पाहिजे, तिथली मुलं शिक्षणानं सुधारली पाहिजेत, त्यांची प्रगती झाली पाहिजे, ती अधिक चांगल्या पदावर गेली पाहिजे, त्यांना नोकरी मिळाली पाहिजे, त्यांचं आयुष्याचं सुधारणा झाली पाहिजे. या अतिशय उदात्त हेतून अनेक शिक्षण संस्था चालू झाल्या. आणि त्याचपैकी एक संस्था म्हणजे आपली new English new vision English medium school Ambet. कारण ती मुलं तीन चार किलोमीटर लांब शाळेला जायची, जवळ शैक्षणिक सुविधा नाही. अशा वेळी आपल्या मुलांची शिक्षणाची सुविधा आपणच केली पाहिजे, या अतिशय चांगल्या उद्देशानं ही संस्था चालू केली, हे स्कूल सुरू केलं. आणि एखादी शाळा चालवणे आणि विना अनुदानित शाळा चालवणे खूप कठीण गोष्ट झालेली आहे. कारण पालकवर्गाला शिक्षणाची फी परवडली पाहिजे, त्याचबरोबर शाळेला लागलेलं पायाभूत ज्या सुविधा आहेत त्या सुविधा पाहिजे. एखाद्या मुलाला फक्त शाळेची खोली दिली, बसायला टेबल खुर्ची दिली म्हणून त्याची शैक्षणिक गुणवत्ता सुधारत नाही. त्यासाठी इतर जे काही आता एखादा विद्यार्थी असेल तर त्याचं शाळेचं काही आपल्याला स्नेहसंमेलन घेता येतं का, तर घेता येत. तर त्यामुळं बाकीचे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे, त्यांच्या सोयीसुविधा आहेत, ह्या निर्माण कराव्या लागतात आणि त्यासाठी पैशाची आवश्यकता असते. ते उभा उभा करण्यासाठी समन्वय ठेवावा लागतो. त्यासाठी चांगली प्रतिमा असणारे लोक देखील असावे लागतात. त्यावेळी लोक आपल्याला चांगल्या पद्धतीने आर्थिक मदत करत असतात आणि त्यातूनच ही एखादी
As the members of Students' Council of New Vision English Medium School,
As the members of Students' Council of New Vision English Medium School, we pledge to uphold the values and traditions of our esteemed institution.
we pledge to uphold the values and traditions of our esteemed institution. We vow to serve as a role model to our fellow friends, demonstrating integrity, respect, responsibilities, and loyalty in all our actions.
We vow to serve as a role model to our fellow friends, demonstrating integrity, respect, responsibility, and loyalty in all our actions.
We promise to represent the interests of Students' Council with dignity and
We promise to represent the interests of Students' Council with dignity And fairness, striving to foster a positive environment where every individual feels valued And heard.
striving to foster a positive environment where every individual feels valued and heard. We will work diligently alongside our council members, teachers, and staff to promote academic excellence, curricular participation,
We will work diligently alongside our council members, teachers, and staff to promote academic excellence, curricular participation, and overall well-being of our School community.
and overall well-being of our school community.